नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज नव्याने पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो आहे लोगो डिझायनिंगचा. तुम्हाला माहीत आहे की आपण कमीत कमी मागच्या पंधरा ते तीन आठवड्यापासून कंटिन्यू नवीन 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 ग्राफिक शिकत आहोत. मग त्याच्यासाठी बिझनेस रिलेटेड ग्राफिक असो किंवा मग आपल्याला फोटो, आपल्याला जर सपोज बर्थडे रिलेटेड असो, कोणत्याही सगळ्या प्रकारचे ग्राफिक मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शिकवलेले आहेत आणि ते तुम्हाला आवडतही आहेत. कंटिन्यू व्ह्यूज वाढत आहे, सपोर्ट चांगला मिळत आहे. असंच सपोर्ट मला करत राहा आणि प्रत्येक व्हिडिओ माझा पाहत राहा आणि शेअरही करत जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फ्रीमध्ये काहीतरी गोष्टी आपल्याकडून शिकायला मिळतील, हाच माझा उद्देश आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये लोगो डिझायनिंग. आता बघा, मागचे दोन व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते रो लोगो रिलेटेडच आहे आणि आजचाही व्हिडिओ त्याच्यावरती डिपेंड आहे की जेणेकरून आपल्याला चांगला लोगो कसा बनवता येईल आणि जास्तीत जास्त त्याच्यात कलर कॉम्बिनेशन कसं करायचं आणि त्याच्यामधून आपल्याला म्हणजे कशी डिझायनिंग, वेगवेगळी डिझायनिंग कशी करता येईल, आपल्याला त्याच्या माध्यमातून असं काहीतरी शिकायला भेटेल की जेणेकरून ते आपल्यासाठी फायद्याचं होईल. मग आता जो आपला जो आजचा व्हिडिओ आहे ना, तर तो त्याच्याच रिलेटेड आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कुठेतरी तुमचा बिझनेस वाढवायचा असेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला कुठेतरी फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही हे डिजिटल मार्केटिंग शिकू शकता, जे इंस्टाग्राम फेसबुकवरती आपली ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायची. स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज केल्याच्या नंतर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते आणि तिथून आपल्याला चांगला सपोर्ट मिळतो. की सपोज आता आपण जर आपले ॲडव्हर्टाईज इंस्टाग्राम फेसबुकवरती जर कोणी बघितली, आता जर सपोज फूड रिलेटेड असेल तुमचा काही बिझनेस आणि फूडची जी ॲडव्हर्टाईज आहे ती कोणीतरी बघितली आणि ते कस्टमर आल्याच्या नंतर ते आपल्याकडे जॉईनिंग होतं, म्हणजे जे काही आपला बिझनेस असतं ते त्यांना आवडलं तर ते घेतात आणि मग त्याच्यामधून आपल्याला पैसे मिळतात. मग अशाच पद्धतीने जो आपला बिझनेस आहे तो वाढत जातो आणि जास्तीत जास्त कस्टमर मिळत जातात, आपलं जाळं पसरत जातं, लोकांपर्यंत आपली ओळख निर्माण होते आणि ती ओळख निर्माण झाल्याच्या नंतर काय होतं की आपला बिझनेस होतो. हे तर प्रत्येकालाच माहीत आहे. मग ते बिझनेस होण्यासाठी आपण कुठेतरी आपला फायदा करून घेतला पाहिजे, आपला स्वार्थ कुठे आहे ते बघितलं पाहिजे. आजकाल पैशाशिवाय काय होतं का मला सांगा बरं. तो आहे एक कागद का तुकडा, पण त्या कागदच्या तुकड्यासाठीच आपण किती आपली धावपळ करतो. मग त्या धावपळीला आपण कुठेतरी घर बसल्या घर बसूनच ती धावपळ आपल्याला करायची. आपल्याला कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या दारी जायचं नाही आणि कुठेही जायचं नाही, बस घरातूनच आपल्याला काम करायचं आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपले डिजिटल रिलेटेड व्हिडिओ आहे आणि तुम्ही सबस्क्रिप्शन नसेल घेतलं तर तुम्ही घ्या आणि तुमचा वेळ जर नस जास्त मी वायाला नाही घालवणार. आता आपण सुरुवात करूया आपल्या लोगो डिझायनिंगला. कॅनवा ॲपवरती जाऊया. आपण कॅनवा ओपन केला, आपले सगळे ग्राफिक म्हणा किंवा जे काही लोगो म्हणा किंवा जे आपल्याला पाहिजे ते सगळं आपल्याला कॅनवावरती एडिट करता येतं. तर मी आता कॅनवा ओपन केलेला आहे. तर तुम्हाला माहीत आहे की आपला लोगोचा पार्ट चाललेला आहे आणि आज मी तो शेवटचा जो लोगो आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला रिअल इस्टेट, फूड आणि अजून इतर इतर कसे लोगो बनवायचे तर त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आता काय करायचं, सर्च बारमध्ये जाऊन आपण एक साईज निवडायची. लोगो साईज जर घेतली तुम्ही तर लोगो डिझायनिंग साईज पण ओपन होते किंवा मग तुम्ही फेसबुक पोस्ट साईज घेतली तरी पण चालते. तिकडे नुसतं फेसबुक पोस्ट सर्च केलं तरी पण तिकडे फेसबुक पोस्ट असं नाव येतं. मग तुमचा लोगो कोणताही असो, एज्युकेशन असो, हॉस्पिटल असो, कोणताही तुम्ही बघू शकता. बघा इकडे पण आपलं जसं ह्याचं होतं, जसं पोस्टर इंस्टाग्राम फेसबुकची जशी पोस्ट बनवायची होती तशीच पोस्ट आता इकडेही आहे. तर बघा हे सगळं जे काय आपल्याला फ्रीमध्ये आहे ते आपण घेऊन त्याच्यावरती एडिट करू शकतो. तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला सगळं येणार आहे. तर आता काय करूया, आपण नवीन लोगो कसा बनवायचा, नवीन डिझायनिंग कशी घ्यायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आता मी क्रिएट ब्लँकवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. पण आता आपल्याला याच्यातलं काहीच नको, आपल्याला एलिमेंट्सवरती जायचं आहे. आपण आज पूर्ण कलर भरून लोगो नवीन बनवणार आहोत. आता आपण कोणाचा रेडीमेड घेतलेला नाही आणि रेडीमेड आता आपल्याला आज घ्यायचाही नाही आहे. तर बघा आपण अशा प्रकारे चौकोन घेतल्याच्या नंतर आपला कलर कॉम्बिनेशन आहे तो आपण पहिला फायनल करून घेऊया. म्हणजे कोणता कलर चांगला वाटेल, कोणत्या कलरमध्ये आपलं ग्राफिक उठून दिसेल ते आपण पहिलं चेक करायचं, ठीक आहे. तर आज आपण येलो कलरवरती घेऊया. तर येलो कलरवरती ग्राफिक घेतल्याच्या नंतर आपण इकडून एक सिम्बॉल घेऊया, कारण सिम्बॉलचं कसं असतं की ते ह्याच्यामध्ये गोलमध्येच आपल्याला तो लोगो बनवायचा असतो. मग आपण गोल अशा प्रकारे त्याचा करून घेतलेला आहे. तर मग याच्यामध्ये आपल्याला कलर कोणता ठेवायचा तो आपण ठरवायचा. व्हाईट ठेवायचा आहे का, येल्लो ठेवायचा आहे का, रेड ठेवायचा आहे का, पिंक ठेवायचा आहे का, तर अशा प्रकारे आपण हा एक डिसाईड करूया, ठीक आहे. तर आता काय करायचं आपल्याला याच्यावरती अजून थोडंसं मोठं करून आपण याला अजून एक आपण याच्यावरती कलर घेऊया.
जेणेकरून आपल्याला अजून आपलं जे काही हे आहे लोगो आहे अजून ॲट्रॅक्टिव्ह वाटेल आणि छान वाटेल. कसं वाटतं ते आपण बघूया. आपण याच्यावरती ह्या साईजनुसार लोगो आपला हे पूर्ण बरोबर व्यवस्थित भरून आली पाहिजे सगळ्या साईडने, नाही तर एक साईडने लहान एक साईडने मोठं, तर असं आपल्याला बिलकुल नको आहे. तर आपल्याला सेम साईज आली पाहिजे, सेम बरोबर आपल्याला इकडे बसवायचा आहे. तुम्ही बघा की गोल राऊंड बाहेरचा जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे, आतमधला आहे तोही व्यवस्थित आलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो ब्लॅकवाला आहे तर तो कलर आपल्याला अजून काही वेगळा हवा आहे का, व्हाईट हवा आहे का, ब्ल्यू हवा आहे का, की पिंक, येलो, रेड, तुम्हाला जसं वाटतोय ना तसा कलर आपण इकडे घेऊया. मिक्स कलर कसे वाटत आहे, पिंक कलर तर हे नको आहे, थोडंसं जरा ऑडच वाटतं ते, तर आपण ब्लॅकच कलर ठेवूया. तर बघा आता हा झाला आपला लोगोचा सिम्बल. ओके, तर आता आपल्याला याच्यावरती काय करायचं आहे की सपोज आता आपण एखादा ह्याचा कशाचा एज्युकेशनचा, ठीक आहे, तर आपण एलिमे एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे जे काही एज्युकेशनचे जे काही हे आहेत म्हणजे पेन म्हणा, पेन्सिल म्हणा, तर अशा प्रकारे आपण त्याला आपण इकडं घेऊ शकतो की आपण जर पेंटिंग करत असाल तर पेंटिंगचा लोगो कसा घ्यायचा. तर हे जे आहे ना हे चिन्ह, ह्याच्यामधून आपण फायनल करायचे की आपला लोगो नेमका कशा टाईपचा हवा आहे, मग ते आपण नेमकं शिकवतो का काय करतो हे सगळं आपल्याला इकडे भेटतं ते. तर आपण एकदा काय करू की आपण हा घेऊया, ठीक आहे. तर हे घेतल्याच्या नंतर आपण याला स्मॉल करायचं आणि स्मॉल केल्याच्या नंतर बरोबर त्या सर्कलमध्ये ठेवायचं. आता जर याचा कलर तुम्हाला जर कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. बघूया आपण कशा प्रकारे कलर चेंज होतो त्याचा. पिंक कसा वाटत आहे, हा कलर कसा वाटत आहे, हा कलर कसा वाटत आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे कलर चेंज करत राहूया. ग्रीन कसा वाटत आहे, तर बघा हे आपण कलर चेंज केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपले कलर चेंज केले. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जे आपलं नाव आहे ते नाव टाकायचं आहे. मग नाव टाकायचं म्हटलं तर बघा तुम्हाला टॅक्समध्ये भरपूर प्रकार मिळणार आहे की आपल्याला नाव कसं टाकायचं आहे, राऊंडमध्ये टाकायचं आहे, सेल किंवा मग इकडे आहे instant classes, thank you, play time. तर हे जे आहे ना तर याच्यामधलं काय करायचं आहे की सर्च करून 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 तुम्ही एखादं नाव चांगलं निवडायचं आहे जेणेकरून आपल्याला ते चांगलं वाटेल असं. तर बघूया आता मी तुम्हाला सांगते की चांगलं नाव कुठे भेटतंय ते. आपण सर्च करत राहूया, कंटिन्यू सर्च करत राहायचं, म्हणजे आपल्याला कुठे ना कुठेतरी चांगलं नाव मिळणार आहे आणि ते चांगलं नाव आपण घेणार आहोत. हे घेऊया आपण कमिंग सून. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय करायचं की हे जे आहे ना, तर याच्यामध्ये आपलं जे हे आहे म्हणजे आपलं जे मार्केटिंग आहे किंवा जे काय असेल फूड रिलेटेड, एज्युकेशन रिलेटेड, तर मग संगीता ए एज्यू किंवा मग संगीता डिजिटल, संगीता डिजिटल. ठीक आहे, तर आपण तुम्ही एज्युकेशन तुम्ही तुमच्या नावाने टाकू शकता, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. तर होतं आहे की आपल्याला ह्याच्यावरती जे काय आपला कलर आहे ना, तो कलर आपल्याला चेंज करायचा आहे. तर कलर आपण एकदा चेंज केला ना की थोडंसं जरा वेगळं वाटेल ते आपल्याला दिसायला. आपण व्हाईट ठेवूया. ठीक आहे, तर काय करायचं आता बघा, हे जे नाव आहे ना तुम्ही एकदम स्मॉल करून बरोबर ह्या लोगोमध्ये आपण ठेवू शकतो. तर पहा अशा पद्धतीने आपला नवीन नवीन लोगो आपल्याला तयार करता येतात. तुम्ही काही नाही करायचं जास्त, फक्त काय करायचं की आपण लोगोचं जे हे आहे क्रिएट ब्लँक म्हणजे लोगोवरती सर्च करायचं आणि क्रिएट ब्लँकमध्ये जाऊन कंटिन्यू वेगवेगळे कलर भरायचे, एलिमेंट्समध्ये जायचं, एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर इकडे तुम्ही काहीही सर्च करू शकता, जे सर्च कराल ते इकडे येतं. मग ते आपण तिकडे फक्त इकडनं क्लिक केलं की ते ते डायरेक्ट तिकडे कॅनवाला जातं, त्याच्या जे ग्राफिकवरती जातं. ठीक आहे, तर मग अशाच पद्धतीने आपल्याला जसं हवं ना तसं आपण ग्राफिक बनवू श सॉरी लोगो बनवू शकतो आणि ग्राफिकही आपण अशाच पद्धतीने आपल्याला बनवता येतं. तर तुम्ही नक्की ट्राय, म्हणून तुम्हाला थोडंसं अवघड जाईल, पण तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल आणि तुम्हाला ही डिझायनिंग नक्की करता येईल. अशा डिझायनिंग नवीन नवीन तुम्ही करत राहा, ट्राय करा की जेणेकरून तो आपल्याला कुठेतरी करताच आला पाहिजे आणि आपण हे करणार. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, आपल्याला जर लोगो डिझायनिंग करून एका लोगो मागे नाही म्हटलं तरी पाचशे सहाशे रुपये हजार रुपये मिळतात आणि तेच लोगो जर आपण दुसऱ्यांचे बनवून दिले आणि रोज एक लोगो बनवला पाचशे रुपये मिळाले तरी आपले महिन्याचे पंधरा हजार रुपये झाले की नाही. मग ते किती सोपं आहे बघा बरं. मग ते आपण कुठेतरी डोकं चालवलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे. घर बसल्या आपल्याला इन्कम कमवायची म्हटलं तर आपण आपल्याला हा एक बेस्ट उपाय आहे, बेस्ट पार्ट आहे. तर मग ह्या याच्यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल आणि ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती कुठेतरी तुम्हाला अजून काहीतरी शिकायचं असेल, जी स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज आहे, स्पॉन्सर ॲड कशी करायची तर तीही आपल्याकडे शिकवली जाते. जर तुम्हाला online digital marketing, video editing, graphic डिझायनिंगचे course joining करायचे असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि तुमच्या काही बिझनेसच्या समस्या असतील, तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, त्याच्यावरती मी नक्की व्हिडिओ घेऊन येत जाईन.
तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा, लाईकही करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की व्हिडिओ पाठवा. मला विश्वास आहे तुम्ही माझ्यासाठी हे सगळं करणार आणि मी तुमच्यासाठी नेहमीच असे फ्रीमध्ये आपल्या बिझनेस रिलेटेड आपण घर बसल्या पैसे कसे कमवायचे याच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.